मोघण सरपंचपदी सौ उज्वला अंकुश गोरेंची बिनविरोध निवड. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील मोघण येथील सरपंच मयत झाल्याने या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सरपंच निवडीसाठी निवडणूक प्रक्रिया घेण्याचे आदेश केले होते. त्यानुसार दिनांक 25 जुलै 2024 रोजी सरपंच पदाची निवडणूक प्रक्रियेसाठी सभा घेण्यात आली. सदरच्या सभेत कोरम पूर्ण नसल्याने कोरम अभावी सभा तहकूब करण्यात आली होती. तर सलग दुसऱ्या दिवशी दिनांक 26 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते 2 दरम्यान सरपंच अनुसूचित जमाती स्त्री राखीव सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळेस शासन आदेशानुसार सदरची ही दुसऱ्या दिवशी झालेल्या सभेत कोरम नसताना देखील निवड प्रक्रिया घेण्यात येत असते. त्यानुसार सदर निवड प्रक्रिया घेण्यात आली. यावेळेस अध्यक्ष अधिकारी तथा नायब तहसीलदार श्रीकांत देसले यांच्या अध्यक्षतेखाली सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यांना सर्कल सुजित मोरे, ग्रामविकास अधिकारी आबासाहेब पवार, तलाठी यशोदीप जोरे, कारकून संतोष वाघ व ग्रामपंचायत कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. तर मोघण सरपंच पदासाठी अनुसूचित जमाती स्त्री सरपंच पदासाठी सौ उज्वला अंकुश गोरेंचा एकमेव अर्ज नामनिर्देशित पत्र दाखल झाल्याने या ठिकाणी अध्यक्ष अधिकारी तथा नायब तहसीलदार श्रीकांत देसले यांनी सरपंच पद हे अनुसूचित जमाती स्त्री राखीव असल्याने सौ उज्वला अंकुश गोरे यांना सरपंचपदी निवड झाल्याचे घोषित केले. तर यावेळेस ग्रामपंचायत सदस्य आप्पा धोंडू मोरे, संगीता संजय पाटील हे सदस्य उपस्थित होते. तसेच अंकुश सोनवणे यांच्यासह येथील ग्रामस्थ, विविध संघटना, एकलव्य संघटना, त्याचबरोबर ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर ही निवडणूक पार पडली. तर यावेळेस निवडणुकीसाठी त्या काळात मोघण गावाच्या विकासासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांना सोबत घेऊन गावाचा विकास करू असा विश्वास नवनिर्वाचित सरपंच सौ उज्वला अंकुश गोरे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केला. तर यावेळेस ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाले असल्या कारणाने त्यांना मोघण ग्रामपंचायतीच्या पुढील काळासाठी अनुसूचित जमाती या प्रवर्गातून सरपंच म्हणून जाहीर झाल्याचे घोषित करतो. आजच्या सभेला तीन ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहे. भाऊसाहेब, आमचे मंडळ अधिकारी, तलाठी, पोलीस यंत्रणा या ठिकाणी वेळेवर उपस्थित झाली. सगळ्यांनी सहकार्य केले, त्यांचे आभार, ग्रामस्थांचे आभार. आणि नवनियुक्त सरपंच उज्ज्वला गोरे यांना आपल्या शासनाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आजची सभा संपल्याची जाहीर करतो. धन्यवाद.
तर सभेसाठी आदेशी अधिकारी म्हणून आपले देसाईराव साहेब यांची नियुक्ती झाली असल्याने देसाईराव साहेबांनी जे ग्रामपंचायतीला येऊन जी निवडणूक प्रक्रिया पार पाडली.
माझं नाव उज्ज्वला अंकुश गोरे.
मी आज सरपंच पदावर बसलेली आहे आणि सगळ्या सदस्य आणि ग्रामस्थ यांना एक विश्वासाने चालेल.
आज दिनांक 26 जुलै 2024 रोजी मोघण ग्रामपंचायत, तालुका जिल्हा धुळे येथील आदिवासी महिला राखीव सरपंच पदाचे उमेदवार एकमेव अर्ज सादर केले तरी सौ उज्ज्वलाबाई अंकुश गोरे या भगिनी सरपंच पदावरती बिनविरोध सरपंच पदाच्या निवडणूक जिंकले.
तिकडे दे ना, पुढे दे ना.
तरी सर्व ग्रामस्थामार्फत व आपले सर्व ग्रामस्थ, त्याच्यात सर्व सामाजिक संघटना याच्यामार्फत सौ उज्ज्वलाबाई अंकुश गोरे सरपंच पदावर रुजू झाल्याबद्दल, सरपंच झाल्याबद्दल सर्वां गाव ग्रामस्थमार्फत त्या उज्ज्वलाताईंचं अभिनंदन करण्यात आलंय.
हा, पुढे दे ना. ते लगन लगनवाला असतो.
तरी सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांना परत शुभेच्छा. तरी याच्या पुढील कारकिर्दीमध्ये सौ उज्ज्वलाताई या सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व बॉडीला सोबत घेऊन ग्रामसेवक सर्व गावाचा विकास करण्यासाठी त्या तत्पर राहतील असं त्यांनी आवाहन केलंय.